माझा आजोळ नगरचा असल्या कारणाने नगरी भाषेचा प्रयोग मी याच्यामध्ये केलाय.
बाई फुफाटा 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 बाई ग, लई फुफाटा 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 बाई ग, बाई फुफाटा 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 बाई ग. शेती मातीच्या गेल्या शहरात वाटा ग.
तो गावातून निघाला, शहरात गेला, माझ्यासारखा शिक्षक झाला, पण तरी आईला तो वाटा मागतोय. पगार आहे त्याला. आई म्हणते नको बाबा कशाला ना, ती वाट बघते, ये गावाकडे येतो, येत नाही.
बाप राबणारा तुझा रान माळावरल फुल, हिरव जगवण्यासाठी त्याला मरणाची भूल. बाप राबणारा तुझा रान माळावरल फुल, हिरव जगवण्यासाठी त्याला मरणाची भूल. दुःख दुःखाच्या झेली इड रोज लाटा ग, लई फुफाटा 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 बाई ग. नग नग वाटा मागू सुटी मधी घरी येना, येड्या मायेच्या हात चले का शेंगोळ्या खायना. नग नग वाटा मागू सुटी मधी घरी येना, येड्या मायेच्या हात चले का शेंगोळ्या खायना. जपला आखरी लोक सल सलनारा काटा ग, लई फुफाटा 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 बाई ग. किती पाडावे तू कडे, किती करावा रुसवा, माय राबू राबू झाली का भाकरीचा तवा. किती पाडावे तू कडे, किती करावा रुसवा, माय राबू राबू झाली का भाकरीचा तवा. बाप दुष्काळी कोरडा, बाप दुष्काळी कोरडा, हात हाते देना बेटा, लई फुफाटा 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 बाई ग. शेती मातीच्या गेल्या शहरात वाटा ग, लई फुफाटा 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 बाई ग.
अमेरिकेत गेलेले लेकरं अमेरिकेत स्थायिक होतात. आईबाप गेले मेले तरी सुद्धा ते येत नाहीत, त्यांना खांदा लावत नाहीत, पैसे पाठवून देतात आणि सांगतात की तिकडेच करून घ्या, इथे पॅकेज जास्त आहे आम्हाला. काही कामाचं नाही बाळांनो, हे सगळं जपलं पाहिजे आपण.